नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. आणि ब्रेकिंग न्यूज तुम्हाला तर समजलीच असेल, NikkiTamboli Marathi Bigg Boss season पाच ची पहिली स्पर्धक ठरली आहे जी ग्रँड फिनालेमध्ये पोहोचली आहे. एक टास्क होता, त्या टास्कमध्ये ती आणि सूरज खेळत होते आणि त्यामध्ये निक्कीने कमी वेळामध्ये तो टास्क पूर्ण केला आणि ती ग्रँड फिनालेमध्ये पोहोचणारी पहिली स्पर्धक ठरलेली आहे. त्यामुळे आता सगळीकडे उत्सुकता लागून राहिलेली आहे की निक्की नंतर दुसरा स्पर्धक कोण असणार, दुसरी स्पर्धक कोण असणार जी ग्रँड फिनालेमध्ये पोहोचेल. याआधी बिग बॉसच्या घरात तिकीट टू फिनालेसाठी काही टास्क घेण्यात आले. झेंडे गोळा करायचे होते बाबा गाडीमध्ये बसून आणि त्याआधी स्पर्धकांना आपली किंमत ठरवायला सांगितली होती आणि त्यात खूपच गदारोळ झाला. जान्हवीनं तर एक बोर्डच पाडला की माझी किंमत चाळीस हजार नाहीच आहे आणि त्या किमतीनुसार हा जो दुसरा टास्क होता त्यात NikkiTamboli वरचढ ठरली आणि ती ग्रँड फिनालेमध्ये पोहोचली आहे. आणि असं म्हणतात की बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ, आणि निक्कीच्या बाबतीत तेच म्हणता येईल. बिग बॉसच्या घरात आल्यापासून पहिल्या दिवसापासून सोशल मीडियावरती निक्की विरोधातच बोललं गेलं, कारण तिने कामही तसंच केलं होतं. अनेकदा ती टास्कमध्ये भांडणं करायची, ती ड्युटीज करत नव्हती. अरबाज बरोबर तिची प्रेम कहाणी एकीकडे, लोकांना भडकावणं, भांडणं लावून देणं, वेगळं होणं, जोरजोरात ओरडणं, मी म्हणजेच सर्व काही, मी म्हणजेच बिग बॉसची राणी असं निक्की म्हणत होती. आणि त्यामुळे आणि घरात तर हे सुरू होतं, घराबाहेर निक्कीच्या जे डायलॉग्स होते, बाई हे सगळं जे होतं त्यावर रील्स बनत होते. म्हणजे एकूण बिग बॉससाठी जी व्यक्तिमत्व हवं होतं, भांडणारं, ॲग्रेसिव्ह, आपलं मत ठामपणे मांडणारं, चूक जरी केलं तरी म्हणणारं की नाही मी बरोबर केलंय, आणि असं हे व्यक्तिमत्व, वादग्रस्त व्यक्तिमत्व NikkiTamboli आता ग्रँड फिनालेमध्ये अखेर पोहोचली आहे. आणि जे तिच्या विरोधात सोशल मीडियावरती बोलतात ते आता काही करू शकत नाही. असं पाहायला गेलं तर बिग बॉसने आता सांगितलेलं आहे, निक्की सोडल्यास घरातील सगळे सदस्य नॉमिनेट झालेले आहेत, त्यामुळे या आठवड्यात कधीही अगदी रात्री तीन वाजता उठून सुद्धा एविक्शन होऊ शकतं, एखादा स्पर्धक घराबाहेर जाऊ शकतो. आणि आपल्या आवडत्या स्पर्धकांना हे जे उरलेले आहेत म्हणजे सूरज आहे, अभिजीत आहे, डी पी आहे, VarshaUsgaonker आहे आणि जान्हवी आहे, या सर्वांना तुम्ही बुधवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वोटिंग करू शकता. तर निक्की तर गेलेली आहे ग्रँड फिनालेमध्ये, तर तुम्हाला काय वाटतंय निक्की नंतर आता कोणाचा नंबर आहे, कोण जाईल ग्रँड फिनालेमध्ये? निक्कीचं हे वादग्रस्त जे व्यक्तिमत्व होतं त्यामुळे आर्या आणि तिचं जे भांडण झालं, आर्याने तिच्या कानाखाली मारली, तो एपिसोड देखील खूप गाजला. आणि अरबाज सोबतची प्रेम कहाणी काय सांगू, अभिजीत सोबतचे तिचे जे काही हमरी तुमरी होती, फ्लर्टिंग होती, एकूण सगळंच पाहता निक्कीने प्रेक्षकांना धरून ठेवलं, एक एंटरटेन केलं असं म्हटलं जात आहे. त्यामुळे निक्की डिझर्व करतीये की ती ग्रँड फिनालेमध्ये पोहोचली आहे. तुम्हाला काय वाटतं, निक्की डिझर्व करते की नाही? तुमच्या प्रतिक्रिया रेडिओ मराठीच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.